पोटचा पोरगा जेव्हा कर्मधर्म संयोगानं सोयीस्कररित्या आईबापाला नजरेआड करून त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, तेव्हा गोविंद पाठकला येणारं हे आत्मभान सार्वत्रिक म्हणावं असं आहे. त्यामुळे ही गोष्ट केवळ गोविंद पाठकची राहत नाही, तर त्याच्यासारख्या असंख्यांची होते. ही गोष्ट जितकी सत्तर वर्षांच्या अरेला कार्य करणाऱ्या म्हाताऱ्याची, पोटगीचा हिशोब मांडणाऱ्या बापाची, न्यायालयासमोर समाजासमोर हुंकारणाऱ्या वयोवृद्धाची आहे, तितकीच ती त्याच्या वृद्ध बायकोची, मुलाची, सुनेची आणि ती तुमची, तुमच्या आईवडिलांची देखील आहे. आजवर आपल्या विविध सिनेमांमधून पडद्यावर वास्तव मांडणाऱ्या महेश मांजरेकर यांनी पुन्हा एकदा जुनं फर्निचरच्या निमित्तानं पुन्हा एकदा समाजातील नातेसंबंधांचा विस्तव पडद्यावर आणला आहे. आपल्या लिखाणात आणि सादरीकरणात समकालाचं भान ठेवत त्यातील प्रत्येक व्यक्तिरेखा ठळक आणि बोलकी करत एका निर्दयी समाजव्यवस्थेचं विकराळ रूप दाखवणारा हा सिनेमा आहे. हाताचं बोट धरून आम्ही मुलांना वाढवतो, त्यांना जीवनाचा मार्ग दाखवतो, त्यांना सक्षम बनवतो, त्यांच्या सुखात आपलं सुख बघतो, स्वतःचे दुःख लपवतो. हे असे विचार माझेच नाही तर सगळ्या आईवडिलांचे असतील. त्याच्यासाठी मुलं ही प्रायोरिटी असतात आणि तीच मुलं मोठी झाल्यावर त्यांच्यासाठी आईवडील लायबिलिटी होतात. हा युक्तिवाद गोविंद पाठक न्यायालयासमोर हुंकार देत करतात. कथानक आणि व्यक्तिरेखांचा घाट.